युती तुटल्याची घोषणा उद्धव ठाकरे यांनी केल्यानंतर आता शिवसेना भाजपमधल्या जोरदार चिखलफेकीलाही सुरुवात झाली आहे. मुंबई पालिकेतील भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणण्याकरता लवकरच ब्लॅक पेपर काढू अशी घोषणा भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केली. घाटकोपरच्या सभेमध्ये ते बोलत होते. या अनुषंगाने भाजप खासदार किरीट सोमय्या यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत कदम यांनी.
आमचं जे स्वप्न आहे ते मुंबई महापालिका पारदर्शक बनवण्याचं स्वप्न आहे. निर्धार महापालिकेला माफिया मुक्त करायचं. त्या दृष्टीने जे जे कोणी व्यक्ती आमच्या बरोबर येत असेल, आम्हाला सगळ्यांची मदत हवी होती, हवी आहे. त्या दिशेने भारतीय जनता पक्षाने अपील केली होती, मुख्यमंत्र्यांनी पारदर्शकता आणू, पण त्याच्यामुळे कोणाला अडचण होत असेल तर आम्हाला क्षमा करावा. पुढच्या आठवड्यात मी या संबंधी पुढचा ब्लॅक पेपर पण आम्ही जारी करू.
काय असणार आहे या ब्लॅक पेपरमध्ये आणि मुंबई महापालिकेच्या घोटाळ्यांची तुम्ही माहिती देणार असं म्हणताय, पण मग इतके दिवस थांबला का होतात?
गेल्या वर्षभर आम्ही महापालिका, शासन, प्रशासन आणि मित्रपक्ष या सगळ्यांना बारा घोटाळ्यांची सगळी डिटेल्स दिलेली आहे आणि हात जोडून विनंती करत होतो. हो, मुख्यमंत्र्यांनी चार एस I T, महापालिकेने दोन एस I T, त्याचा रिपोर्ट आल्यानंतरही जर काही करेक्शन होत नसेल तर ही महापालिका कशा पद्धतीने चालते आणि त्याचं काळं पेपर हे सांगणार असं चालते आणि असं आम्ही करणार.
कुठल्या कुठल्या प्रकरणामध्ये घोटाळा झाला असं तुम्हाला वाटतं मुंबई महापालिकेमध्ये?
हो, मी एकच उदाहरण छोटं देतो, ज्याच्या संबंधात कॅग पासून, कोर्ट पासून, महापालिका पासून, नगरसेवक पासून, महापौर सगळे एकच गोष्ट म्हणतात की एक खड्डा चार वेळा पुरवला जातो आणि त्यानंतर एक खड्डाच राहतो, हे सगळं मान्य करतात आणि त्यासाठी पेमेंट केलं जातं. याला काय म्हणायचं?
पण या घोटाळ्याची लिंक जी आहे ती कुठपर्यंत जाणार आणि काही राजकीय लोकांचा पण याच्यामध्ये ना संशय असणार नाव?
मुद्दा जो आमचा लढाईचा जो आहे की ही माफियागिरी बंद झाली पाहिजे आणि त्यासाठी सगळ्या राजकीय पक्षांनी पुढे यावं हे आमचं आवाहन आहे. जो आएंगे उनके साथ में, परंतु माफिया मुक्त तर करणार.